नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, मूग, मका आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरू झाले आहेत. आज कालच्या तुलनेत सोयाबीनच्या भावात क्विंटल मागं 20 ते 30 रुपयांची सुधारणा दिसून आली आहे. तर बाजारातील सोयाबीनची आवक मर्यादितच होती, त्यामुळे सोयाबीनचा बाजार आजही 3800 ते 4000 रुपयांच्या दरम्यान सरासरी दिसून आला. प्रक्रिया प्लांट्सने खरेदीचे भाव 20 ते 30 रुपयांनी वाढवले होते. प्रक्रिया प्लांट्सने खरेदीचे भाव आज 4300 ते 4350 रुपयांच्या दरम्यान ठेवले होते. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय दर मिळतोय. कापसाचा बाजार मागील आठवडाभरापासून स्थिरावलेला दिसतोय, तर दुसरीकडे बाजारातील कापसाची आवकही कमी होताना दिसते. मागील आठवड्यापर्यंत बाजारात रोज 1.25 लाख गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होत होती. मात्र आता बाजारात रोज 1 लाख गाठींच्या दरम्यान आवक दिसत आहे. तर बाजारात दर पातळी 7000 ते 7300 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक यापुढच्या काळात आणखी कमी होऊ शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात मूग बाजारात नेमकं काय घडत आहे. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. यंदा देशात मुगाचं उत्पादन आणि आयात वाढली आहे, त्याचा दरावर दबाव दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमी भावापेक्षा कमीच आहे. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल 6500 ते 7500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे, त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात मकाच्या बाजारात काय घडतंय. मक्याला यंदाही इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे, त्यामुळे मका बाजाराला आधारही मिळतोय. मात्र रब्बी हंगामातही मक्याची वाढलेली लागवड आणि खरीपातील चांगल्या उत्पादनाचा अंदाज तसंच मक्याचा देशात चांगला स्टॉक असल्यानं बाजारावर त्याचा परिणाम दिसून येतोय. मक्याचा सरासरी भाव अनेक बाजारांमध्ये आता 2000 ते 2300 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. बाजारात आवकेचा दबाव असेपर्यंत दर पातळी काहीशी स्थिर दिसू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांद्याला काय भाव मिळतोय. कांद्याच्या भावात मागील काही दिवसांमध्ये काहीसे चढउतार दिसून आले आहेत. बाजारातील मर्यादित आवक आणि चांगला उठाव याचा दराला आधार मिळतोय. आज बाजारात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल 2000 ते 2300 रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील कांदा आवक पुढील 2 आठवड्यानंतर पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे. त्यावेळी बाजारात खरीपातील आणि रब्बीतील कांदा एकत्र बाजारात येऊ शकतो. उन्हाळी कांदा बाजारात आल्यानंतर दरात बदल दिसू शकतो असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.